congress आहे, N C P आहे, त्याच्यानंतर शिवसेनेतून स्प्लिट केलेले असणारे उद्धव सेना आहे, त्याच्या पलीकडे आपल्याला नाही सभागृहामधले, तेव्हा तिन्ही पक्ष आहेत ते. त्यामध्ये असणारा uddhav thackeray थोडं थोडं बोंबलतात, त्याच्या पलीकडे आपल्याला बोंबलताना दोन पक्ष N C P आणि congress तर आपल्याला अजिबात दिसत नाही. हे दोघं अस्तित्वात आहेत हेच वाटत नाही अशी परिस्थिती आहे. विदर्भामध्ये अधिवेशन चाललेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये virodhi paksh अस्तित्वात आहे असं दिसतच नाही आहे, जेणेकरून virodhi paksh सत्ताधारी पक्षामध्ये विलीन झाला आहे असंच चित्र त्या ठिकाणी दिसतंय. जनतेने याची असणारी नोंद त्या ठिकाणी घ्यावी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.